मंडळी, साधारण 2 वर्ष पाठीमागची गोष्ट आहे ही, म्हणजे 2022ची. पाकिस्तानातल्या रावळपिंडीत पाकिस्तान विरुद्ध इंग्लंड असा कसोटी सामना सुरू होता. सामन्याच्या पहिल्या दिवशी बॅटिंग करताना इंग्लंडने पहिल्या 5 विकेट गमावून 75 ओव्हरमध्ये तब्बल 506 धावा कुटल्या होत्या, त्याही 6.75च्या रन रेटने. कसोटीत आता कसोटी प्रकार म्हणजे नांगर टाकून आपली विकेट न पाडता पार पीच उकडेपर्यंत त्यावर पाय रोवून टुच्चू टुच्चू खेळत उभं राहणे हाच प्रकार आपल्याला माहिती आहे. बरं, मग त्यात इंग्रजांनी भलेही क्रिकेटचा शोध लावला असला तरी कसोटीत हनकी बडीव बॅटिंग करायला ती काही T20 आहे वय. पण त्याच कसोटीनंतर खऱ्या अर्थानं कसोटी cricket प्रकारात एका नव्या टर्मचा उदय झाला, बेसबॉल क्रिकेटचा. आणि मग तुम्ही मागच्या 2 वर्षात हा शब्द बऱ्याचदा ऐकला पण असेल, नसेल तर आता भारत विरुद्ध इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या कसोटी मालिकेच्या दरम्यान तर तुम्ही तो नक्कीच ऐकला असेल. आणि तुम्हाला बी प्रश्न पडला असेल की बाबा हाय काय हे बेसबॉल क्रिकेट? या बेसबॉल क्रिकेटचा उदय म्हणा किंवा जन्म नेमका झाला कसा आणि त्यानं कोणत्या टीमला नेमका काय फायदा झालाय? तुमच्या या सगळ्या प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करायला आपण आहे ना, पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब तेवढं करा. आता बेसबॉलचा खऱ्या अर्थानं आता माता पिता जर कोणाला म्हणायचं असेल तर तो आहे इंग्लंडचा सध्याचा प्रशिक्षक आणि न्यूझीलंडचा माजी खेळाडू असलेला ब्रेंडन अण्णा मॅक्युलम. आता थेट चला IPLच्या पहिल्या सीझनच्या पहिल्या सामन्यात. 2008 साली मैकुलम अण्णानं कोलकात्याकडून खेळताना सीझनच्या पहिल्या सामन्यात ह्या धुरळा बॅटिंग केलती की त्यावर शाहरुखचे नंतरचे 4 फ्लॉप कुर्बान झालेले.
158 धावांची
तर मित्रांनो, ब्रेंडन मॅक्युलमचा खेळ पाहून तेव्हा त्याच्या सहकाऱ्यांना बेसबॉल प्लेअरची आठवण यायची आणि झालंही तसंच. त्यांनी त्याचं टोपण नाव बैज ठेवून दिलं. आता थेट येऊया मे 2022मध्ये. त्या साली ब्रेंडन अण्णा मैकुलम बनला इंग्लंड संघाचा कोच, प्रशिक्षक. आपली फिअरलेस, कसलेही दडपण न घेता समोरच्या संघावर तुटून पडायची स्टाईल मग त्यानं ॲज ए प्रशिक्षक म्हणून इंग्लंड संघात उतरवायची ठरवली. ब्रेंडन मॅक्युलम इंग्लंडचा प्रशिक्षक व्हायच्या आधी मागच्या 17 कसोटीत इंग्लंडने 16 पराभव आणि एकच विजय टेस्ट केले होते. मग पाकिस्तान विरुद्धच्या त्या कसोटी सामन्यात जे काही घडलं त्यांना अख्खं जागतिक cricket वर्तुळ ढवळून निघालं. कारण होतं इंग्लंड संघानं खेळत आणलेला अप्रोच. कसोटी बघू नका ना वन डे बघू नका ना T20, मैदानात उतरताच आक्रमक व्हा आणि तुटून पडा. डिफेन्स करतानाही तोच अप्रोच ठेवा आणि अटॅक करतानाही तोच. ब्रेंडन मॅक्युलमनं इंग्लंडच्या कर्णधार बेन स्टोकला हाताशी धरून हे फिअरलेस आणि ॲग्रेसिव्ह स्टाईल कसोटीत आणल्यानंतर त्यानंतरच्या खेळल्या गेलेल्या 13 कसोटींची आकडेवारी जर पाहिली तर त्यापैकी तब्बल 12 कसोटी इंग्लंडने जिंकले आहेत म्हणून बोरिंग रटाळ अशा 5 दिवस चालणाऱ्या कसोटी क्रिकेटमध्ये ब्रेंडन मॅक्युलमनं जी स्टाईल आणली तिला त्याचंच टोपण नाव दिलं गेलं, अर्थात bazball. आता तसं पाहायला गेल्यावर bazball ही स्टाईल तितकी पण भारी नाही असं काही जणांचं म्हणणं आहे, कारण कसोटी ही 5 दिवस चालते. क्रिकेटची सुरुवातच कसोटी प्रकारानं झालेली, त्यात पूर्ण 5 दिवस सामना खेळायला निबार कस लागतो. नाही म्हणायला एका बाजूने संघाची पडझड चालू असताना एखादा बॅटर न रन्स काढता पण नुसते बॉल खात सावकाश रन काढून विकेट टिकवून खेळत राहिला तरी चालायचे. म्हणून आपला युवराज पण म्हणायचा की भलेही मी वन डे T20मध्ये वन तास बॅटिंग करत असलो तरी कसोटीत मी चमकदार कामगिरी करत नाही तोपर्यंत मी स्वतःला चांगला खेळाडू मानतच नाही. मग कसोटीत पण आल्या आल्या अटॅक करून पण विकेट्स पडल्यावर हा अप्रोच अंगलट येऊ शकतो. इंग्लंडच्या मागच्या आफ्रिका दौऱ्यात आणि आत्ताच्या भारत दौऱ्यात हे बऱ्यापैकी दिसून पण आले. पण यानं एक मात्र भारी झाले बरं का, ते म्हणजे बेसबॉलनं कसोटी cricket प्रकाराची रंजकता तेवढी जाम वाढवले. 5 दिवसांच्या सामन्यात सुरुवातीपासूनच तुटून हल्ला करायचा, म्हणजे पूर्वीसारखं दिवसाला 90 ओव्हरच खेळून 200-300 रन्स काढायचा काळ आणि 100-200 बॉल खेळून 30-40 रन्स काढायचा काळ यानं नक्कीच मागे पडेल असं म्हणायला स्कोप आहे. बाकी तुम्हाला bazball हा प्रकार कसा वाटतो, तुम्हाला याचे फायदे तोटे काय वाटतात हे कमेंट करून तर सांगाच. पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो नक्की लाईक आणि शेअर पण करा. आणि क्रिकेटच्या अशाच भन्नाट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एकदा सबस्क्राईब नक्की करा. विषय खोल पृथ्वी गोल.